प्रणाम. जातीवरून फडणवीसांना टार्गेट केलं जात आहे का, या प्रश्नाचं उत्तर मनोज जरांगेने तर कधीच दिलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की हा भटजी, हा भट, बामणी कावा, आणि मग फडणवीसांना शिव्या बिव्या पण दिल्या होत्या. आणि त्यांनी महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या गांधींच्या हत्येनंतर आणि त्याचा आरोपी गोडसे नावाचा ब्राह्मण निघाल्यानंतर जी एक महाराष्ट्रामध्ये हिंसाचाराची लाट आली, ज्याच्यात ब्राह्मणांची नव्वद टक्के ब्राह्मणांची घरदारं जळली आणि मारले पण बरेच ब्राह्मण गेले, ज्याच्याविषयी सरकारने बातम्या पण दाबल्या. पण मनोज जरांगेच्या सहकार्याने त्याची पुनरावृत्ती पण या निमित्ताने करायची होती, कारण महाराष्ट्रातले सगळे ब्राह्मण आम्ही साडेतीन मिनिटात खतम करून टाकू असं सांगणार पण त्यांचा एक सहकारी निघाला. तर बघा किती प्रदीर्घ काळ झाला तरी देखील अजून ब्राह्मणांविषयीचा द्वेष, ब्राह्मण खरं म्हणजे अवशेषच उरलेत, नामशेष होण्याच्याच मार्गावर आहेत ते. आता भारतात थोड्या दिवसांनी तुम्हाला ब्राह्मण पूजेला आताही नाही मिळत, ब्राह्मण लग्नाला पूजेला यायला त्याला ब्राह्मण मिळेनासे झालेत, कारण ब्राह्मण म्हणूनची जी वृत्ती आहे, धंदा आहे, पेशा आहे, व्यवसाय आहे, तो करणारे आता इतके कमी होत चालले की आता तुम्हाला कॅसेट, सीडी, नाहीतर आता तर मोबाईलवरच सगळ्या पूजा अवेलेबल झाल्या आहेत, नाहीतर टीव्हीवर अवेलेबल झाल्या आहेत, तिथे जावंच लागणार आहे तुम्हाला. उद्या लग्नामध्ये देखील मोबाईल वाजवून लोक मंगलाष्टक म्हणताना दिस म्हणजे तिथे वाजवली जाताना दिसते. तो म्हणजे पूजा पाठ करणारे ब्राह्मण हा विषय नाही, तेच ब्राह्मण असतात असं नाही, वेगळ्या वेगळ्या ह्याच्यामध्येही ब्राह्मण आहेत. पण मला ही नोंद घ्यावीशी वाटते की ब्राह्मणांबद्दलचा द्वेष संपला नाही. आणि राज ठाकरे म्हणाले ते खरं आहे. राज ठाकरे बऱ्याच वेळेला अशी विधानं करतात की काळाच्या ओघात ती सिद्ध होतात. त्यातलं त्यांचं एक ब्राह्मण होतं की महाराष्ट्रामध्ये शरद पवारांनी जातीयवाद आणला आणि मराठा समाजाच्या संदर्भामध्ये त्यांनी अस्मितेचा आणि स्वाभिमानाचा विषय म्हणत म्हणत त्याला जातीय स्वरूप दिलं, जातीय वळण दिलं आणि इतर जातींमध्ये आणि मराठा समाजामध्ये द्वेष पसरवला. हे राज ठाकरेंचं विधान बरोबरच आहे, पण त्याचा फटका महाराष्ट्रामध्ये मनोहर जोशींना चक्क बसला नाही. मनोहर जोशींना भट, भटजी, ब्राह्मण असं म्हणून कुणी कधी हिणवलं नाही किंवा त्याकरता त्यांना काही त्रासही झाला नाही. मी त्यांच्या अगदी जवळ होतो, त्यामुळे मी कधी असं बघितलं नाही. म्हणजे उलट असं आहे की ब्राह्मण असून त्यांना बाळासाहेब होते म्हणूनच मुख्यमंत्रीपद मिळालं. ब्राह्मण असून एरवी मला नाही वाटत कुठला काँग्रेस पक्ष कधी कुठल्या ब्राह्मणाला मुख्यमंत्री करेल. बाकी मुसलमानाला सुद्धा आंदोलनं केलंच होतं की, आणि नंतरही केलं असतं त्यांनी, त्यांना जर मिळालं असता मुसलमान तर. पण याच्यामध्ये एक आहे की मनोज जरांगेंनी नव्याने आग ती लावली तरी शरद पवारांनी ती आग अशी धुमसत ठेवलीच होते, ते निखारे कधी त्यांनी विझू दिलेच नव्हते. आणि फडणवीसांचा तोटा झाला ना, भरपूर झाला. अनेक ठिकाणी त्यांना आता ते म्हणतात की मराठा आरक्षणापासून इकडे तिकडे मी अमुक केलं तमुक केलं वगैरे, पण शेवटी ते सुप्रीम कोर्टात जेव्हा हे झालं तेव्हा त्यांच्यावर हीच टीका शरद पवारांनी केली की यांचा बामणी कावा होता, खालच्या कोर्टात त्यांनी मॅनेज करून मराठा आरक्षणाचं हे टिकून घेतलं तात्पुरतं, पण ते टिकवण्याला अर्थ नव्हता, कारण सुप्रीम कोर्टात ते हारणार हेही फडणवीसांना माहिती होतं. आता या लोकसभा निवडणुकीमध्ये ते काही उभे नाही आहेत, पण नेतृत्व भाजपचं त्यांच्याकडे आहे. म्हणजे बावनकुळे वगैरे टेक्निकली पदाधिकारी आहेत, पण ते कुठे पिक्चरमध्ये नाहीच आहेत जवळजवळ. एकदा सकाळी ते दोन मिनिटं बोलून गेले तोंड वेडवाकडं करत की त्यांचं वर्णन एका त्यांच्याच भाजपच्या सहकार्याने केलं आहे आणि मला असं चापटी म्हणून सांगितलं, हे माझ्या नावावर नको सांगू. त्यांना एका बावनकुळ्यांना, चंद्रशेखर बावनकुळ्यांना भाजपच्याच एका नेत्यांनी मुंबईतले असं म्हटलं की ते आमच्या पक्षातले वक्रतुंड महाकाय आहेत. <laughs> हे चांगल्या अर्थाने पण म्हटलं जातं, पण वाईट अर्थाने पण म्हटलं जातं कधी कधी. तर फडणवीसांना ना पुन्हा मुख्यमंत्रीपद नाही मिळणार. एकदा तुम्ही उपमुख्यमंत्री पदावर आलात, परत आलात, परत गेलात वगैरे, ते आता मला नाही वाटत की फडणवीस कधी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील. आणि ते त्यांना करणं ते ब्राह्मण असल्यामुळे भारतीय जनता पक्षाला शक्य होणार. ते जर ब्राह्मण नसते, देवेंद्र पाटील असते, तर त्यांची सत्ता गेली पण नसती कदाचित, नाही का? पण ते फडणवीस आहेत आणि त्यामुळे ब्राह्मण आहेत आणि त्यामुळे त्यांना भोगावं लागतं, सोसावं लागतं आणि ते सोसत राहणार. आणि महाराष्ट्रामध्ये आता ब्राह्मण मुख्यमंत्री होणार नाही. यापुढे महाआघाडी किंवा इंडिया आघाडी जर पुढे कधी काही आली तर मुसलमान मुख्यमंत्री पुन्हा नक्की होईल, पण ब्राह्मण मुख्यमंत्री होणे नाही. आणि फडणवीस हा ब्राह्मण विरोधाचा पहिला बळी आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.